माझ्यासाठी परमात्मा आहे. भारतीय संविधानाप्रमाणे सगळ्यांनी वागलं पाहिजे, संविधानाचा आदर केला पाहिजे आणि संविधानाला मानणाऱ्या लोकांनी तर संविधानाचा आदर केलाच पाहिजे. पण माझं म्हणणं हे आहे की ज्यांनी तोडफोड केली, मुळात ते चळवळीचे लोकच नव्हते, ते संविधान मानणारे नव्हतेच नव्हते. निळे गमछे घालून कोण गेलं होतं परभणी अशांत करायला, त्यांना शोधा असं माझं म्हणणं आहे. आंबेडकरी अनुयायांच्या आडून कुणी परभणीमध्ये जाळपोळ केली, तोडफोड केली, त्याची चौकशी झाली पाहिजे. आणि सोमनाथ सूर्यवंशी, आणि चला एक मिनिटासाठी असं गृहीत धरू की तुम्हाला एखादा आरोपी सापडला, त्याचा जीव घेण्याचा अधिकार कुणी दिला? देवेंद्र भाऊंनी आम्हाला उत्तर द्यावं. सोमनाथ सूर्यवंशीचा जीव घ्यायचा अधिकार PI Mare, PSI Turner आणि LCB PI Gorgane यांना कुणी दिला होता? त्यामुळे या तीनही मोंढा पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांचे तात्काळ निलंबन होणं अपेक्षित आहे. आणि 2 दिवसात PI, मी पुन्हा रिपीट करते, पोलीस निरीक्षक शरद मरे, पोलीस उपनिरीक्षक तुर्नर आणि लोकल क्राईम ब्रांचचे पोलीस निरीक्षक गोरगान या 3 लोकांच्या यांना तात्काळ निलंबित करून जर यांची स्वतंत्र चौकशी सुरू झाली नाही तर 2 दिवसांनी मला स्वतःला परभणीत जाऊन बसावं लागेल. देवाभाऊ, आपल्याकडून माझ्या अपेक्षा आहे, मागचं सगळं आम्ही पुसून एक नवा अध्याय सुरू करायला तयार आहोत. नवा अध्याय म्हणून नवा गडी नवं राज्य नाहीये, राज्य जुनंच आहे. पण या नव्या पिढीकडून आमच्या अपेक्षा आहेत की महाराष्ट्र शांत ठेवण्यासाठी आणि चळवळीतल्या लोकांना आश्वस्त करण्यासाठी. आणि हे काय इतक्या पोटतिडकीने सांगावं लागतंय, तुम्ही फक्त गुन्हे दाखल करत नाही आहात तर तुम्ही अख्खी चळवळ बदनाम करत आहात. आणि व्यक्ती बदनाम झाली तर चालते, संस्था बदनाम होऊन चालत नाही. यासाठी म्हणून या तीनही, आणि हे तीनही पोलीस निरीक्षक, हे तीनही पोलीस अधिकारी हे परभणीच्या मोंढा पोलीस स्टेशनचे कर्मचारी आहेत. परभणी मोंढा पोलीस स्टेशन या 3 पोलीस कर्मचाऱ्यांवरती तात्काळ गुन्हे दाखल व्हावे, सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करत यांना निलंबन केलं जावं आणि यांची तात्काळ चौकशी व्हावी, ही आमची अपेक्षा आहे. 2 दिवसात जर हे होणार नसेल तर मला 2 दिवसानंतर परभणीत स्वतःला आंदोलनासाठी मैदानात उतरावं लागेल. अपेक्षा आहे की ती वेळ आपण येऊ देणार नाही, एवढ्यासाठी ही पत्रकार परिषद होती.
बोला. थर्ड इयरच्या स्टुडंटला वाटलं की हे कायदाबाह्य चाललेलं आहे, हे इलिगल चाललेलं आहे, म्हणून त्याने व्हिडिओ रेकॉर्ड करायला सुरुवात केली आणि त्याला PCR होतो. इतक्या बेदम पद्धतीने मारहाण केली जाते. मारहाण करणारे अधिकारी आहेत PI Sharad Mare, PSI Turnar, LCBचे PI Shri Gorgan. मला देवाभाऊंना प्रश्न विचारायचे, मी भाऊ म्हटलं पाहिजे ना आपल्याला. होय, आम्ही आमच्याकडून अत्यंत मैत्रीपूर्ण नम्रतेने आणि या राज्याचे पालक म्हणून तुम्हाला आवाहन करतो. तुम्हाला खरंच राज्यामध्ये शांतता हवी आहे, तुम्हाला खरंच राज्यातल्या प्रत्येकाला न्याय द्यायचा आहे, तुम्ही पुन्हा आलात ते आम्हाला न्याय देण्यासाठी आलेला आहात ना, तर मग PI Sharad Mare, PSI Turnar, LCB PI Gorgan या तीन पोलीस अधिकाऱ्यांच्या तात्काळ सस्पेंड ऑर्डर आम्हाला पाहिजे. हे तीन अधिकारी तात्काळ निलंबित झाले पाहिजेत आणि या तीनही पोलीस अधिकाऱ्यांची तात्काळ चौकशी लागली पाहिजे. ज्या तीन पोलीस अधिकाऱ्यांनी एका माणसाचा जीव घेतला, त्याला इतकी बेदम मारहाण केली, त्यानंतर त्याचा MCR झाला. MCR मध्ये 16 तारखेसाठी मॅटर ठेवलं होतं. 16 तारखेला खरं तर त्याचे त्याच दिवशी व्हायला पाहिजे होती जमानत, पण त्यांनी सांगितलं की तुझी 16 तारखेला जमानत होईल. कोर्टाने सांगितलं की हा सत्र न्यायालयाचा विषय आहे, त्यामुळे सत्र न्यायालयापुढे 16 तारखेला मामला ठेवला जाईल. परंतु त्याला मार एवढा होता आणि त्याला मेडिकलचे उपचार मिळाले नाही, ज्यामध्ये या सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू झालाय. सगळं वकील संघटन त्याला भेटायला गेलं होतं. कुठली गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही, कुठल्याही आंदोलनात कशातही हा बिचारा नव्हता, तरीही त्याला जर अशा पद्धतीने, जर अमानुष पद्धतीने मारहाण केली जात असेल, त्याचे I card मी आपल्याला लॉजचे द्यायला तयार आहे. त्याचे सगळे किती लोकांवर तुम्ही कारवाई केली? जर तुम्ही एवढ्या सगळ्या पोरांवर कारवाई करणार असाल, कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली जर एवढ्या सगळ्या पोरांचं आयुष्य भविष्य जर पोलीस बर्बाद करणार असतील, तर निष्पाप जीवांना मारहाण करणाऱ्या पोलिसांचे जे फुटेज आम्ही सादर करतोय त्यांना सुद्धा सस्पेंड करावं लागेल, त्यांची सुद्धा वेगळी चौकशी करावी लागेल. परभणीचं जाळपोळ प्रकरण हे कृत्रिम पद्धतीने तणाव निर्माण करण्यासाठी आणि जिल्ह्यात अशांतता निर्माण करण्यासाठी माझा स्पष्ट आरोप आहे की परभणीमध्ये जे काही लोक निवडून आलेले होते, मग ते भाजपचे असतील, परभणी जिल्ह्यातले भाजपचे, शिंदे गटाचे आणि अजून काही अजितदादा गटाचे, जे हे लोक वेगवेगळे निवडून आले, मग ते रत्नाकर गुट्टेंच्या सकट सगळे लोक असतील, जे हे लोक निवडून आले. मंत्रिपदासाठी दुसरा कसा मंत्री कुचकामी ठरू शकतो आणि मी कसा मंत्री होऊ शकतो यासाठी म्हणून एकमेकांना शहकाटशह करण्याच्या नादात यांनी परभणी अशांत केली. याला मंत्रिमंडळ विस्ताराची सुद्धा पार्श्वभूमी होती आणि या शहकाटशहच्या नादामध्ये इथल्या चळवळीतल्या लोकांचं, या पोरांचं यांनी नुकसान केलं. ज्या ज्या पोरांवरती गुन्हे दाखल केले याच्यामध्ये ऋतिक उजगरे, तुषार कांबळे, सोमनाथ धोत्रे, संजय खिल्लारे याच्यासोबतच आकाश अंभोरे, आकाश उजगरे, तुषार सोनकांबळे, रत्नदीप कांबळे, नागेश पैठणे, सुनील भालेराव, रमाकांत हजारे, विजय बावळे, योगेश चव्हाण, इतर 40 ते 50 सगळी शिकणारी मुलं आहेत. तुम्ही म्हणताय ना, काल शपथ घेताना सगळ्या मंत्र्यांनी सांगितलं की अधिकचा आकसभाव आम्ही बाळगणार नाही. हा कुठला आकसभाव आहे तुमचा की शिकणाऱ्या पोरांवर तुम्ही एवढे गुन्हे दाखल करता? ही कोणती पद्धत आहे तुमची कामाची? याच्यामध्ये FIR करता जो झालेला आहे तो पोलीस नाईक बाबासाहेब आशुरबा बिटकर, वय वर्ष 40, पोलीस नाईक, बक्कल नंबर 889, नानलपेठ, परभणी, जो माणूस त्याच्यामध्ये आरोपी झालेला आहे. याच्यातल्या दुसरी FIR आहे. या दुसऱ्या FIR मध्ये जे लोक आहेत याच्यामध्ये म्हणजे किती FIR कराव्यात, किती किती लोकांवर गुन्हे दाखल करावे हे नाही सांगितलं. बांगलादेशी हिंदूंना वाचवण्यासाठीचा मोर्चा म्हणून जी लोक भाजपने बाहेर काढली ही लोक निळे गमछे गळ्यात घालतात आणि निळे गमछे गळ्यात घालून परभणीतल्या या सगळ्या लोकांमध्ये तोडफोड आणि सुरू करतात आणि बदनाम जर ते चळवळीला करत असतील तर अशा लोकांचा बिमोड झाला पाहिजे. यामध्ये ज्या ज्या लोकांवरती या सगळ्यांचे पोर्टफोलिओ बघा तुम्ही, तुम्ही ज्यांच्यावरती गुन्हे दाखल केले याच्यातला कुणीतरी सराईत गुन्हेगार आहे का? विजय वाकोडे, कोण आहेत विजय वाकोडे? अरे विजय वाकोडे हा जुना पॅन्थरचा माणूस. या माणसाला एवढ्या शारीरिक व्याधी आहेत की सध्या हा माणूस जागचा हलू शकत नाही. विजय वाकोडेची सध्या शुगर आणि अनेक आजारांनी त्रस्त आहे. जुना जाणता पॅन्थरचा माणूस आहे आणि हा माणूस रस्त्यावर येऊन तोडफोड करूच शकत नाही. अशा माणसाला मध्ये घेता तुम्ही. रवी सोनकांबळे, नगरसेवक राहिलेला माणूस, अत्यंत समंजस, परभणीमध्ये शांतता राहण्यासाठी कित्येक वेळा शांतता कमिटीवर काम केलेला माणूस. सुधीर साळवे, साई नरवडे, महादेव ननावरे, काय नावं घेताय? किशोर बोराडे, सतीश भालेराव, विनोद दवले, आत्माराम राऊत, विशाल जंगले, सूरज खिल्लारे, रमेश गोरे, श्रीशांत भावळे, महेश कोकाटे, चंद्रकांत जोंधळे, सिद्धार्थ काकडे, अमोल जोंधळे, सिद्धार्थ रायभोळे, किरण जोंधळे. एका एका कुटुंबातली अख्खी कुटुंबाच्या कुटुंब उद्ध्वस्त, म्हणजे जामीन घ्यायला सुद्धा कोणी शिल्लक नाही राहिला पाहिजे. सोमनाथ सूर्यवंशी 20 नंबरचा आरोप, 20 नंबरला FIR मध्ये या माणसाचं नाव आहे. आणि हा सोमनाथ सूर्यवंशी हा लॉचा स्टुडंट थर्ड इयरचा, जो फक्त आणि फक्त व्हिडिओ रेकॉर्ड करत होता, याला इतकी बेदम मारहाण केली.
गेली की याची मारहाण अक्षरशः जणू याच्यावरती एखाद्या धारदार शस्त्राने वार करावे अशा पद्धतीची मारहाण जर तुम्ही सोमनाथ सूर्यवंशीला करत असाल आणि त्याचा बळी जात असेल, भलेही तो MCR मध्ये मेला, त्याचा MCR चालू असताना तो गेला, पण त्याला पोलीस कस्टडीमध्ये अमानुष मारहाण केली गेली म्हणून तो मेला. आमची देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे, भाऊ मी सभागृहात काम करत नाही, मी सभागृहात असते तरी आपल्यासमोर तुर्नर आणि गोरगाडे मी या तिघांना जे की पोलीस कस्टडी PCR झाला त्यावेळेला या सोमवंशीला मारहाण करण्यासाठी, त्याला पकडण्यासाठी आणि ज्यांच्या अखत्यारीत, ज्यांच्या अधिकार क्षेत्रात हे झालेलं आहे, हे तिघं जे आयडेंटिफाय झाले त्या तीन अधिकाऱ्यांची मी थेट नावं दिलेली आहेत. उर्वरित जे पोलीस कर्मचारी आहेत त्यांचे व्हिडिओ फुटेजही मी तपासायला अजून मी त्याच्या संबंधाने निवेदन देते आणि हे सगळे लोक आयडेंटिफाय करण्याची जबाबदारी ही डिपार्टमेंटची असेल, ते आयडेंटिफाय करण्याची जबाबदारी सन्मान्य मुख्यमंत्री महोदयांची आहे. सन्मान्य मुख्यमंत्र्यांना माझी विनंती असेल, याची डिपार्टमेंटल चौकशी करू नका, कारण डिपार्टमेंटल चौकशी जेव्हा होते तेव्हा डिपार्टमेंटचा माणूस डिपार्टमेंटच्या माणसाला वाचवायचा प्रयत्न करतो. त्यामुळे डिपार्टमेंटल चौकशीची मला अपेक्षा नाहीये. डिपार्टमेंटच्या बाहेर त्रयस्थ अशी याची वेगळी CID चौकशी करा आणि काय ते आम्हाला तुम्ही न्याय द्या. की बंदची हाक माहीत नाही असं असूच शकत नाही, कारण स्वतः जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षक दोघेही बाबासाहेबांच्या पुतळ्याला हार घालायला आले होते. तिथे सगळे जुने जाणते आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते होते. त्यांनी सांगितलं की उद्या बंद होणार आहे आणि फार फार तर आम्ही जुजबी इथं येऊ, आम्ही एखादं त्रिसरण पंचशील करू आणि आम्ही निघून जाऊ. परंतु दुपारी 2-3 नंतर जी परिस्थिती बिघडली ती कुणामुळे बिघडली? पोलिसांनी पूर्वप्रतिबंधात्मक कारवाई का केली नाही? राज्यामध्ये गृह खातं, गृहमंत्री अस्तित्वात नाही याचा हा परिणाम आहे का? पोलिसांना योग्य ते निर्देश मिळाले नाही का? मग ही जबाबदारी पोलिसांची आहे, पोलिसांनी ती जबाबदारी घेतली पाहिजे आणि न्याय दिला पाहिजे.
मॅम, एक व्हिडिओ व्हायरल.